पाहू शकता मंडळी, कशा प्रकारे झटपट आणि कमी साहित्यामध्ये लुसलुशीत आणि मऊ स्वादिष्ट शिरा झालेला आहे. आणि बघा, तुम्ही बघू शकता कसं शिऱ्याला तूप सुटलेलं आहे आणि शिऱ्याला कलरसुद्धा छान आलेला आहे.
नमस्कार, मी पंकिता पाटील तुम्हा सगळ्यांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी माझ्या नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. तर असं विचार केला की नवीन चॅनलची सुरुवात गोडाने करावी. तर मी आज तुम्हाला शिरा कसा करायचा हे दाखवणार आहे. चला मग, अपेक्षा माझ्या चॅनलला आणि माझ्या रेसिपीजला असाच प्रतिसाद द्याल आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसे की मी तुम्हाला सांगितले, माझ्या नवीन रेसिपीची सुरुवात गोडाने करत आहे. तर शिरा बनवूयात. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. त्यासाठी लागणारे साहित्य: वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स, मनुके, 1 वाटी रवा, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, 1 वाटी रवा घेतला असेल तर 2 वाटी दूध.
तर मंडळी, गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यात आता मी तूप ॲड करत आहे. तूप थोडं थोडं मेल्ट होत चाललेलं आहे. आता मी त्यामध्ये रवा ॲड करत आहे. तुपामध्ये मी आता रवा छानपैकी असा भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, रव्याचा कलर थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे, जसं गोल्डनसारखा होत चाललेला आहे. आपल्याला जास्त रवा भाजून नाही घ्यायचा आहे, एकदम लाल पडेपर्यंत भाजून नाही घ्यायचा आहे, मीडियम कलरमध्ये असा भाजून घ्यायचा आहे. तो दिसायलाही सुंदर दिसतो. पाहू शकता तुम्ही, एवढ्या कलरपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर पण नाही करायचा आहे.
आता आपण भाजलेल्या रव्यामध्ये मनुके ॲड करूयात. तुपामध्ये मनुके ॲड केल्यामुळे मनुके असे मस्त फुलून येतात. आता आपण त्यामध्ये दूध ॲड करूयात. 2 वाटी दूध ॲड करूयात. दूध पूर्णपणे मिक्स करून आपण 5 मिनिटाची वाफ घेऊयात. वाफ घेऊन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा मिक्स करून बघूयात आपला रवा फुलून झालाय का नाही ते. अजून आपला थोडा रवा फुलायचा बाकी आहे, म्हणून आपण पुन्हा एकदा 5 मिनिटाची वाफ घेऊयात. त्यामध्ये आपण वेलची पावडर आणि साखर ॲड करूयात आणि परत मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूयात आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. साखर मेल्ट होण्यासाठी परत एकदा आपण 5 मिनिटाची एक वाफ काढून घेऊयात. वेलची पावडर ॲड करूयात आपण त्यामध्ये. मिक्स करून 2 मिनिटाची एक वाफ काढून घेऊयात. आणि आता पाहू शकता तुम्ही आपल्या शिऱ्याला तूप सुटलेलं आहे आणि आपला शिरासुद्धा फुललेला आहे. बघू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे त्याला आणि शिरासुद्धा फुलून एकदम सुंदर असा दिसत आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे साजूक तुपातील शिरा छान असा झालेला आहे.
तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा साजूक तुपातील शिरा, साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये साजूक तुपातील शिरा एकदम सुटसुटीत आणि छान असा झालेला आहे. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.